नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता शिंदे सरकारचं महिलांसाठी आणखी एक गिफ्ट मिळणार आहे. फ्रीमध्ये मिळणार इतके सिलेंडर. तर किती सिलेंडर तुम्हाला मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील महायुती सरकारने नुकतीच आपल्या बजेटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. ही योजना एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिलांसाठी आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. यानंतर आता राज्य सरकारने महिलांसाठी आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्याच्या अर्थसंकल्पात महिला व बालकल्याण विभागातर्फे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील अडीच लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपयांचे मानधन देणारी ही योजना आहे. तर मंडळी, महिलांना आता काय मिळणार आणि किती गॅस सिलेंडर मिळणार याबाबत तुम्हालाही उत्सुकता लागली असेल तर जाणून घेऊया. राज्य सरकारने अन्नपूर्णा योजनेचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला असून लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांचा देखील यामध्ये समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या नवीन उपक्रमाअंतर्गत या लाभार्थ्यांना दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. याबाबत लवकरच अधिकृत आदेश काढण्यात येणार आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली होती. त्या अंतर्गत पात्र कुटुंबांना दरवर्षी तीन मोफत सिलेंडर मिळणार आहेत. राज्यातील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार असून त्याद्वारे त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देता येईल, जेणेकरून त्यांच्या आरोग्यावर कोणताही परिणाम होणार नाही. तर मंडळी, अजित पवार यांच्या अर्थसंकल्पानंतर अन्न व नागरी पुरवठा विभागाने मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव मांडला, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचे सांगण्यात आले होते. या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचा पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना तीन सिलेंडरचे पैसे दिले जातील आणि प्रत्येक लाभार्थ्यांचे आधार कार्ड लिंक केले जाईल. सुमारे दोन पॉईंट पाच कोटी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील असा सरकारचा अंदाज आहे. पण फक्त एक पॉईंट पाच कोटी कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळेल. या योजनेचा फायदा विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला होण्याची शक्यता असली तरी या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर चार ते साडेचार हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडण्याची शक्यता आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.